सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे खूपच कमी बाजार समित्यामध्ये कांद्याचे लिलाव पाहायला मिळत आहे. त्यामुळे खूप उशिरा आणि खूप कमी बाजार समित्यांचे आज बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहे. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या बातम्या सांगत असतो. तर जाणून घेऊ आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार सातशे सदतीस क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती वीस क्विंटल. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एकशे पंच्याहत्तर क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती पाचशे एक्केचाळीस क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहा हजार पाचशे तेरा क्विंटल. जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सतरा क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे धाराशिव. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती बेचाळीस क्विंटल. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे खडकी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सत्तावीस क्विंटल. पुणे खडकी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे भुसावळ. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती पंधरा क्विंटल. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.